श्री गणेशाला वंदन करून या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन आमच्या भारूड रूपी सेवेला सुंदर अशी सुरुवात. पेटी मास्तर. असा महादेव मोठा जती, असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती, तिची येरमाळ्याची सती न येरू माळ्याची सती न येरू. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन या महाराष्ट्राचा जाणता राजा, ऐका दादानो, कदाचित या महाराष्ट्राच्या मातीला राजे छत्रपती शिवाजी महाराज मिळाले नसते, नसता पाहता आपल्याला मंदिरावरती कळस नसती लावता आली आपल्याला अंगणामोही तुळस. किसी अपने बनाऊ कोई काबिल नहीं मिलता, किसी अपने बनाऊ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते, लेकिन राजे छत्रपती शिवाजी महाराज तुम्हारे जैसा नहीं मिलता. ज्याच्यामुळे बँकेतला पैसा सुरक्षित आहे, ज्याच्यामुळे तिजोरीतील सोनं अबाधित आहे, ज्याच्यामुळं माझ्या माई बहिणीच्या कंपाळावरलं कुंकू सुरक्षित आहे, असा एकच राजा या महाराष्ट्राच्या मातीला होऊन गेला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्य व्हावं ही श्रीची इच्छा. आपल्या आईचं स्वप्न साकार करण्याकरिता लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जात करी लाभावी न कशासाठी जगायचं आणि का जगायचं? विनोबा भावे एका ठिकाणी म्हणतात, आपल्या आई वडिलाच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याकरता मुलांनी जन्माला यायचं. आईनं खाल्लेल्या रक्तापासून दूध तयार होत असतं आणि असं अनमोल दूध, पर्वण केली दुधाची तुझ्या जिजाग, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग. महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
महाराष्ट्राचा राजा माझा शिवाजी. महाराष्ट्राचा शिवाजी माझा राजा. महाराष्ट्राचा राजा माझा शिवाजी.
पर्वण केली दुधाची तुझ्या जिजाग. पर्वण केली दुधाची तुझ्या जिजाग.
महाराष्ट्राचा राजा माझा शिवाजी. महाराष्ट्राचा शिवाजी माझा राजा. महाराष्ट्राचा शिवाजी माझा राजा.
शिवाजी जन्माला आलाच नसता, हिंदू धर्म बुडाला असता.
हिंदू धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता.
शिवाजी जन्माला आलाच नसता, हिंदू धर्म बुडाला असता.
हिंदू धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता.
भल्या भल्याची, भल्या भल्याची केली आता मजा ग. झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग. महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.
महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा. महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा. महाराष्ट्राचा राजा शिवाजी राजा.
मस्तक चरणावरी आणि या वारकरी.